नमस्कार सर्वांना. मी आत्ता कोल्हापूर महानगरपालिकेचे ब्रह्मकुमारी पिकनिक पॉईंट सेंटर अशी बाग आहे कोल्हापूरमध्ये. तर हे ठिकाण आहे शिवाजी पूल जवळ, तसेच पंचगंगा नदी तीर आहे. पंचगंगेच्या घाटाजवळ असणारे स्थानक आहे. खूप छान बाग आहे. या ठिकाणी वयस्कर लोकांच्यासाठी, सर्वांच्यासाठी, लहान मुलांच्यासाठी पिकनिक पॉईंट तर आहेच, पण व्यायामासाठी सुद्धा अतिशय सुंदर जागा आहे. ही जो जागा पाहू शकता तुम्ही, पंचगंगेच्या काठावरती असणार शांत सुबक वातावरण आहे, स्वच्छ हवा आहे, वातावरण छान आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला पंचगंगेवरती सर्व दृश्य छान उत्तम पद्धतीचं दिसतं. तर पाहू शकता तुम्ही, बागेमध्ये आलोय आपण. तर इकडेही बाग आहे, इथे पण आहे. अरे वा, सर्वजण भेटलेत. राजू सर नमस्कार.
हा नमस्कार पाटील मामा, नमस्कार, या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
निलेश पण आहे वाटते.
हाय.
नमस्ते निलेश सर. चालू आहे कामं, चालू आहेत मग काय स्वच्छता चालू आहे वाटतं.
चालू आहे चालू आहे काम चालू आहे. स्वच्छता चालू आहे.
सकाळी लवकर आलाय वाटतं इकडे.
होय, लवकर चालू आहे. तुम्ही आलात बरं झालं.
हा, उन्हाच्या आधी आलाय.
होय होय होय.
तुमची साफसफाई चालू आहे.
साफसफाई चालू आहे. बरं झालं तुम्ही आला, तुमच्या निमित्तानं बागेची तरी माहिती मिळेल लोकांना.
बरं. होय होय होय. आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत मी तुम्हाला माहितीच आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे.
यूट्यूब चॅनल. सी. हां.
तर म्हटलं आता तुम्ही भेटणार का नाही मला गॅरंटी नव्हती, फोन करायचा होता, पण आलोय तर चला म्हटलं जरा भेटूनच जाय.
बरोबर
तर तुम्ही नेहमी असताच इथं, टाईम टू टाईम तुमचं कामाचं नियोजन उत्कृष्ट असते, स्वच्छता पण असते.
बरोबर बरोबर. चालू चालू हो, चालू चालू. हो हो.
आणि ह्या ठिकाणी तुम्ही जे झाडं वगैरे लावलेले आहेत, स्वच्छ सुंदर आहेत, पानं फुलं चा छान आहे, ती निगा राखताय, लोकांना सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं इथं सपोर्ट देताय.
चालू आहे चालू आहे. हो हो.
आल्यानंतर म्हणजे घाण ब करणे नाही, स्वच्छता ठेवणे, प्रत्येकाला तुम्ही दक्षता देता, कुठेही भेटत नाही.
नाही नाही, स्वच्छता राख. कुठेही कचरा नसणारा बाग आहे आमच्या, कुठेही कचरा भेटणार नाही. नाही, स्वच्छ. ही महानगरपालिकेची बाग आहे. इथं एक कपूर काळा कपूर साहेबांच्या काळातील गार्डन आहे.
अच्छा,
जवळजवळ पन्नास वर्षापूर्वीची गार्डन आहे. ही पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले गार्डन, नवीन निसर्ग सानिध्यातली गार्डन संपूर्ण.
हां हां हां, बरं बरं. पंचगंगेच्या तीरा जरा बोला बोलत आपल्याला जरा माहिती देऊ शकता का
हो, चालेल की, चालेल, ठीक आहे, चालेल.
निलेश?
यश या.
हाय ना व? या की, या जरा माहिती सांगा आम्हाला, आमच्या श्रोत्यांना तुमच्या मार्फत माहिती मिळून दे. मस्त आहे बघा, इथं को कोणत्याही प्रकारचे कचरा वगैरे नाही आहे. जरी टाकला असला तरी पण कचरा कुंडी तुम्ही ठेवलेला आहे.
कुठेही तुम्हाला बाहेर कचरा कागद वगैरे काही दिसणार नाही तुम्हाला. इथं गुलाब लावलेला आहे असा.
हो हो ना.
हा समोर पंचगंगा नदी, गंगा नदीचा घाट आहे हा
बर, पंचगंगा नदीचं घाट आहे, घाटा तीरा तीरी आलोय आपण.
घाट आहे. नदीच्या घाटावर ही गार्डन वसलेली आहे.
बर, हे मंदिर कोणतं कोणतं आहे आपण?
हे महादेवाचे मंदिर आहेत, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची मंदिर आहेत ती.
ज्योतिबा मंदिर आहे, महादेव मंदिर आहे या ठिकाणी.
महादेव मंदिर. हो हो
पंचगंगा तीरी शांत वातावरण आहे, पाणी स्वच्छ सुंदर पाणी आहे.
हो हो.
खाली तर नवीन घाट करायचा चालू आहे आता.
घाटाच काम चालू आहे. बर बर.
आता नवीन घाट सुरू आहे करायला आता पूर्ण.
अरे वा, बरं झालं, छान झालं.
पूर्ण असं त्या त्या घाटासारखाच हा घाट होणार पूर्ण.
इकडे पण होणार आहे. हां हां हां.
हो हो,
तर काम चालू आहे या ठिकाणी.
चालू आहे, चालू चालू आहे. स्वच्छता आहे पूर्ण सगळी.
हां, नदीत सुद्धा स्वच्छता आहे, नदी पण छान आहे.
नदीत सुद्धा स्वच्छता आहे. हो,
हो का, पक्षी वगैरे बागडतात का, राहतात का, खेळतात तिथे बा.
आहेत आहेत. आणि तुमच्या निमित्तानं ते लोकांना माहिती मिळेल या गार्डनचं.
हो हो, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी या ठिकाणी येतात, पाणी प्यायला, राहायला, मुक्कामाला पण असतात.
आहेत आहेत आहेत. हा रोज संध्याकाळी तर पक्षी खूप असतात.
हो, संध्याकाळी.
पूर्ण भरलेलं असते झाडावर वगैरे सगळं पक्षी खायला असतात.
होय ना,
भरपूर असतात पक्षी ते संध्याकाळी. लोक संध्याकाळी फिरायला पण भरपूर असतात.
बरं झालं. हां हां.
पूर्ण निसर्गाच्या सानिध्यातली गार्डन आहे.
हो हो,
एकदम स्वच्छता, लोक फिरायला संध्याकाळी भरपूर असतात इथे.
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, छान.
हो,
तुमच्याबरोबर आता आलो, माहिती दिली, बरं वाटलं. तर इकडे पण स्वच्छ सुंदर आहे.
पूर्ण एक असं लॉन आहे सगळी.
हां हां. लॉन पण बघा, लॉन मध्ये सुद्धा स्वच्छता आणि गारवा आहे आणि व्यवस्थित झाडे उगवलेले आहे.
लॉन अगदी व्यवस्थित आणि हिरवगार. या उन्हाच्या दिवसात सुद्धा हिरवगार आहे पूर्ण.
हिर हिर हा बरोबर आहे. या उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा हिरवगार आहे असं.
हिरवगार आहे. तिथे कुठेही तुम्हाला कागद कचरा वगैरे काही दिसणार नाही.
आणि नाही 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 नाही, काय नाही, काय नाही.
कारण त्या लोकांना आम्ही येणाऱ्या पण लोकांना सांगतोय आम्ही, गार्डन स्वच्छ आहे, स्वच्छ ठेवलीच पाहिजे, स्वच्छता पाहिजे.
हा, स्वच्छता पाहिजे, स्वच्छता पाहिजे. छान आहे बघा इकडे.
हो,
तर नमस्कार श्रोत्यांनो, सर्वांना मी नमस्कार करतो. कोल्हापूर या ठिकाणी, आपल्या कोल्हापूर बऱ्याच लोकांना माहिती नाही की बाबा या ठिकाणी बा बाग आहे, या बा हां गार्डन आहे, पिकनिक पॉईंट आहे.
गार्डन आहे माहिती नाही, बऱ्याच लोकांना माहिती नाही.
खरंच पिकनिक पॉईंटला तुम्ही या, इथं आल्यानंतर इतकं समाधान वाटेल, आनंद होईल की परत परत तुम्हाला यायची इच्छा होणार. आपल्या फॅमिलीला घेऊन या, तिथं थांबा, बोला, बसा, याचा स्वाद घ्या, आनंद घ्या. तर सर्वांना विनंती करतो, हे ठिकाण आहे शिवाजी पुलापासून थोड्या अंतरावरती आणि पंचगंगेच्या तीरी, पंचगंगेच्या काठावरती आणि पंचगंगेच्या घाटावरती.
पंचगंगा काठावर काठावर
पंचगंगेचा घाट म्हटला की कोल्हापुरातलं कोणी लहान मुलं सुद्धा सांगू शकतो.
ही गार्डन म्हणजे कोल्हापुरातली एकमेव प्रदूषण मुक्त, इथं कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही, एवढी छान गार्डन आहे.
हा, प्रदूषण आहे. बरोबर बरोबर बर, अतिशय उत्तम तुम्ही माहिती दिली सर.
लोकांच्या आरोग्यासाठी एकदम छान गार्डन आहे.
चला, तुम्ही भेटलात, आभार आहोत, नमस्कार.
ओके ओके ओके, नमस्कार नमस्कार नमस्कार.
असं सगळ्या सर्वांना श्रोत्यांना तुम्ही माहिती दिली.
हो, नमस्कार देणार.
तुमची माहिती आम्ही जितकी पोस्ट करता येईल तेवढे आपल्या कोल्हापूरचं नाव लौकिक होऊन दे.
या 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 या. तुमच्या सानिध्यातून आम्हाला ही माहिती मिळेल लोकांना गार्डनची.
मिळणार, मिळणार, शंभर टक्के मिळणार.
Okay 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 sir, okay okay, नमस्कार.
चला, धन्यवाद, नमस्कार. प्रत्येकानं ज्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपल्या कोल्हापूरचं नाव लौकिक होऊन दे. कोल्हापूरच्या बाहेर येऊन येणारे पर्यटक जे येतात त्यांना सुद्धा माहिती द्या, तुम्ही सांगा, आणि तुम्ही इथं आल्यानंतर तुम्ही माहिती देता, अशीच सर्वांना माहिती द्या, हीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
बरोबर आहे, मिळणार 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 मिळणार. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
आभार आहे, धन्यवाद, नमस्कार.